Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
धाराशिव लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी परंडा तालुक्यानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातून त्यांना 81 हजारांचं मताधिक्य मिळालं. त्यामुळे साहजिकच मतदारसंघातील नागरिकांना नव्या खासदारांकडून अपेक्षा वाढल्यात. जिल्ह्यातील सर्वात मोठा सीना कोळेगाव प्रकल्प आहे. त्यामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात ऊस, केळी, सोयाबीन आदी पिकांचं उत्पादन घेतलं जातं. तालुक्यात आणखी सिंचनाची सोय झाल्यास शेतकरी चांगल्या प्रतीचा माल उत्पादित करू शकतो. मात्र त्यावर होणारा कृषी प्रक्रिया उद्योग नसल्यानं शेतमाल मातीमोल दरानं विकावा लागतो. त्यामुळे तालुक्यात कृषी प्रक्रिया उद्योग उभारणं गरजेचं आहे. तालुक्यात सुशिक्षित बेरोजगारांची संख्याही कमी नाही. त्यांच्या हाताला आज काम नाही. तालुक्याच्या ठिकाणी सर्व सोयींयुक्त अशी नवीन औद्योगिक वसाहत होणं गरजेचं आहे. त्यामुळे युवकांची व्यसनाधीनता कमी होणार आहे. लोकप्रतिनिधी रस्त्याच्या कामासाठी कोट्यवधींचा विकास निधी आणलाय. मात्र आजही शहराशी सर्व गावांना जोडणारे पक्के रस्ते नाहीत. ते होणं गरजेचं आहे. परंडा तालुक्यातून जाणाऱ्या नद्यांवर बंधारे झाले तर सिंचन वाढू शकते. तालुक्यातील पशुधन जगण्यासाठी दूध दरवाढीसाठी आज आवाज उठवणं आवश्यक आहे. याशिवाय प्रधानमंत्री फसल बीमा योजनेमध्ये वारंवार महसूल वगळण्याचे प्रताप विमा कंपनीकडून केलं जात आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये पर्जन्यमापकाची संख्या वाढवून नुकसान झालेल्या पिकाचे त्या त्यावेळी नुकसान भरपाई वेळेत मिळावी पाहिजे, तरच शेतकरी पुढचे पीक घेऊ शकतो. अन्यथा विमा कंपनीवरील विश्वास या भागातील शेतकऱ्याचा उडत आहे. परंडा शहर आणि ग्रामीण भागात औद्योगिक वसाहत निर्माण करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. या प्रश्नावर प्रभावीपणे काम करण्याची खासदारांना संधी आहे. त्यामुळे या संधीचा त्या कशा पद्धतीने लाभ घेऊन लोकांना न्याय मिळवून देतात हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. याशिवाय इतर स्थानिक प्रश्नावर न्याय देण्यासाठी, हे प्रश्न ऐकून घेण्यासाठी 15 दिवसातून एकदा खासदार तालुक्यात उपलब्ध असणं आवश्यक आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची ही दुसरी टर्म आहे. त्यांनी परंडेकरांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे. यासोबतच वीज, पाणी, रस्ते, रेल्वे, आरोग्य, शिक्षण आदी प्रश्नांची सोडवणूक करावी, तसेच या सर्व सोयीसुविधा दर्जेदार मिळण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा नागरिकांना आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.